नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोल्हापूरचे जगप्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर म्हणजे करवीर निवासिनी अंबाई. हे मंदिर जवळपास 350 वर्षे जुने आहे आणि भारतातील शक्तीच्या 6 प्रमुख पीठापैकी एक मानले जाते. असे मानले जाते की येथे दर्शन केल्याने श्री विठ्ठलाचे पंढरपूर दर्शन पूर्ण मानले जाते. मंदिरातील देवीची मूर्ती स्वयंसिद्ध म्हणजे स्वतः प्रकट झालेली मानली जाते. काळ्या पाषाणावर कोरलेली ही मूर्ती अद्वितीय आहे. मूर्तीच्या मागील बाजूस नेहमी सूर्यकिरण थेट देवीच्या मुखावर पडतात. हे सूर्यकिरण वर्षातून दोनदा रथसप्तमी आणि किरणोत्सव या दिवशी देवीच्या मुखावर अचूक प्रकाश टाकतात. हे दृश्य पाहण्यासाठी हजारो भक्त येतात. मंदिराचा गाभारा, विशाल प्रांगण आणि दगडी स्थापत्य पाहता आपल्या पूर्वजांनी केलेल्या अद्भुत कलाकृतीचा जाण होते. येथे देवीची रोज महालक्ष्मी आरती, अभिषेक, महाभोजन आणि सप्तशृंगी नऊवारी वस्त्र परिधान यासारखे धार्मिक विधी मोठ्या भक्तिभावाने केले जातात. असे मानले जाते की इथे मनापासून प्रार्थना केली तर समृद्धी, धन, धान्य आणि सुख कायम घरात टिकून राहते. भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे हे मंदिर महाराष्ट्राच्या अभिमानापैकी एक मानले आहे. कोल्हापुरात आलात तर महालक्ष्मीचे दर्शन नक्की घ्या. जय अंबाई, जय महालक्ष्मी.